हाय, नमस्कार. vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे सर्वांचं. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? शुभ संध्याकाळ सर्वांना. तुम्ही म्हणता इथं काय एवढं आहे हवेत दिसतंय. तर आम्ही बसलो टेरिसवर, लय गरम होतंय घरात. तर म्हणलं चला जरा संध्याकाळ जेवायचंय, तोपर्यंत म्हणलं चला थोडंसं टेरिसवर हवेला बसा. बघा किती हवा, झेंडा बघा किती हे होतंय. हवेत बसले, अनमोल बसलाय फोन बघत, इकडं आई झोपली, इकडं आदित्य, शुभ्रा. नऊ वाजलेत, नऊ वाजून सात मिनटं झालेत. माझ्या भावाचं बाळ आहे बारकं, ते पण यायचं म्हणत होतं इथं, पण म्हणजे मुलगी आहे छोटीशी, म्हणजे तीन चार वर्ष. इथं आमचे राजहंस आहेत ना, ते येतात अंगावर, म्हणून त्यांना भिवून आलीच नाही. हे तिघच बसले तिथं आता, आई मी बसले. असं तिकडे बसल्यात कोपऱ्यात जाऊन, पण ती घाबरती लय, त्यामुळं नाही आली ती.
जत्रा.
फोन केलाय पोरा. विभा बोल ग. काय काय घेतलं सांग तुला सामान.
कोणाच तर लग्न आहे, किती छान फटाके वाजायला लागलेत.
मुस्लिम लोकांचं आहे.
काल पण होतं.
मुस्लिम लोकांचं होतं.
हे घे.
हॅलो मम्मी, तिथे व्हिडिओ काढायला बोला नाही काय बोलायचं. या आजीला बोला. हॅलो, हा बोला. हा या तुम्हाला इथं. इथं या दुकानामध्ये
या की म्हणा, घर बांधल्यापासून आल्याच नाही.
या घर घर बांधल्यापासून आलेच नाही तुम्ही.
आई म्हणती म्हणाव.
आई म्हणते आई.
या की घर बघायला.
दोन वर्ष झाले, दोन वर्ष झाले ना घर बांधून आई?
तीन तीन वर्ष.
तीन वर्ष झाले.
नाही.
दोन वर्ष झाले.
दोन दोन वर्ष दोन.
दोन वर्ष बांधकाम आहे, दोन वर्ष.
हा या. हा येईल मग मी आता उद्या परवा येईल.
थोडे बसले.
व्यंकटेशच्या समोर.
हॉल आहे ना आमच्या घराच्या जवळ झालाय नवीन, तिथं लग्न होतं, लग्न लागलं आत्ता. किती फटाके वाजले बघा.
आणि मग सांग की तुम्हाला तुम्हाला विचारतो.
हा,
हा, तुम्हाला विचारतो, एक दोन वेळा विचारलं तुम्हाला.
आता आम्ही टेरेसवर फिरून हवा होती लय सुटली, मस्त वाटलं. जेवल्यावर परत जाणार आहे. जेवायला आलोय आता, जेवतोय आता. आजचा मेनू काय, जेवायला या. बघा आजचा मेनू, दालच्या, ज्वारीची भाकर, भात आहे. मी भात घेतला नाही अजून. बघा अकरा वाजले, झाले जेवण बिवणं आमची. इकडे झोपणार आहे टेरेसवर, लय गरम होते, छान वाटते इथं बसायला आलं तर झोपच इथं झोप वाटायला. मग आम्ही इकडेच बिछाना आणला, सगळा झोपायला लागले.
तुम्ही झोपलाय खरं, पण हे बी दार उघडं ठेवताय का कोण?
आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
काय पाहिजे? तुम्ही सगळी तयारी करू. केलं, दवाखाना केला, काय काय केलं, पण नाही झालं. आधीच आहे. रव्याचे पापड करते ते वहिनी. हम्म?